विविध घटनांच्या निषेधार्थ हातकणंगले तहसीलदारांना निवेदन. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी. परभणी येथे झालेली संविधान प्रतीची तोडफोड, समाज बांधवांनी केलेल्या आंदोलनात अटक केलेला सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू, बीडचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेलं वादग्रस्त वक्तव्य अशा विविध घटनांच्या निषेधार्थ हातकणंगले तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. अमित शहा यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्रात अशा घटना वारंवार होत असून असं झाल्यास सर्वसामान्य शेतकरी वर्गाकडे या सरकारचं दुर्लक्ष होतोय असा आरोप यावेळी डॉक्टर मिणचेकर यांनी केला. तर हे सर्व असेच सुरू राहिल्यास भारत देशात हुकुमशाही येईल अशी भीती शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केली. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, माजी सरपंच विनायक कोठावळे, शिरीष मधाळे, लक्ष्मण कोळी, विशाल साजनीकर, ओंकार कांबळे, चरण कांबळे, वैभव जमणे, नितीन कदम, अमर आठवले, काका पाटील, हेमंत कांबळे, अजित कांबळे, सुभाष माने, अभिजित शिंदे, जालिंदर जाधव, बाबासू कांबळे, धोंडीराम कोरवी, अनिल कदम, अंकुश चव्हाण, गणेश नाईक, विवेक नागावकर, महेंद्र कांबळे, रजत सूर्यवंशी, सुहास हुपरीकर, राहुल क्षीरसागर तसेच संघटनेचे कुमार जगोजे, अमित पाटील, अक्षय देसाई, ॲडव्होकेट सुरेश पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, भीमसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी हातकणंगलेहून रत्नदीप घोलप.